नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande YouTube चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. कशा आहात? मजेत ना? माझ्या या चॅनेलवरून मी नेहमी माझे कथाकथनाचे व्हिडिओ टाकत असते. त्याचप्रमाणे आमच्या भजनाचा ग्रुप आहे, त्या ग्रुपची भजनं मी टाकत असते. मंगळागौरी, भजन असे आमचे वेगवेगळे ग्रुप आहेत, तर ते व्हिडिओ मी टाकत असते. आणि आज मी भजनाचा व्हिडिओ टाकत आहे. भजन कसे म्हणावे आणि भजन कसे पाठ करावे यासाठी मी वेगळी भजनं टाकत असते. आज मी तुम्हाला एक गणपतीचं भजन म्हणून दाखवणार आहे. आपण भजन सुरू करताना गणपती, गुरु, शारदा हे असे एकांतर एक घेत असतो नाही का? तर गणपती आपण दरवेळेला वेगळे वेगळे घ्यावे. आमच्याकडे भरपूर गणपती आम्ही बसवलेले आहेत. तर मला हे आवडणारे एक गणपतीचं गीत आहे. याच्यामध्ये 8 गणपतीची नावं आहेत, अष्टविनायकांची नावं आहेत. तर ही नावं एकानंतर एक लक्षात ठेवावी लागतात बरं का, मगच ते गाणं पाठ होतं. ऐकूया, मी तुम्हाला सांगते. जय गणपती गुणपती गजवदना. जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना. आज तुझी पूजा देवा गौरीनंदना, जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना. हे ध्रुवपद झालं. पुर झालं देऊळ छान काळजाचं सिंहासन, पुर झालं देऊळ छान काळजाचं सिंहासन, काळजाचं सिंहासन मधोमधी गजानन, काळजाचं सिंहासन मधोमधी गजानन. दोन्हीकडे रिद्धी सिद्धी उभ्या ललना, जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना. हे पहिलं कडवं झालं. पहिल्या कडव्यात या दोन दोन एक एक ओळ दोनदा म्हणायची आहे बरं का. नंतर पुढचं कडवं. या पुढच्या कडव्यामध्ये 8 गणपतीची नावं आहेत, ऐकूया. मोरया मोरया मयुरेश्वरा मोरया, मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया, मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया, मोरया मोरया वरदविनायक मोरया. हे 4 सरळ म्हणायचे. नंतर 2 गणपतीची नावं उंच घ्यायची. मोरया मोरया चिंतामणी मोरया, मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया. 6 गणपतीची नावं झाली. आता आणखी 2 राहिली, ते 2 खाली आवाज घ्यायचा परत.
मोरया मोरया वरदविनायक मोरया, मोरया मोरया महागणपती मोरया, मोरया मोरया अष्टविनायक मोरया, अष्टविनायक मोरया, अष्टविनायक मोरया. जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना. आज तुझी पूजा देवा गौरीनंदना, जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना. मैत्रिणींनो, भजन अगदी छोटं आहे, फक्त हे 8 गणपतीची नावं मात्र एकानंतर एक बरोबर लक्षात ठेवावी लागतात बरं का. पहिलं कडवं झालं की दुसऱ्या कडव्याला <clears throat> गणपतीची नावं आहेत. सुरुवातीला 4 नावं येतात. 4 नावं कुठली? मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया, मोरया मोरया मयुरेश्वरा मोरया, मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया, मोरया मोरया वरदविनायक मोरया. ही 4 नावं सरळ आहेत, 4 गणपतीची, ती सरळ म्हणायची. नंतर 2 नावं उंच आवाजात म्हणायची. कशी? मोरया मोरया चिंतामणी मोरया, मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया. हे 2 गणपतीची नावं झाली, म्हणजे एकूण 6 झाली. आता 2 राहिली फक्त. मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया, मोरया मोरया महागणपती मोरया. 8 नावं पूर्ण झाली. आणि शेवटी मग मोरया मोरया अष्टविनायक मोरया, अष्टविनायक मोरया, अष्टविनायक मोरया. जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना. आज तुझी पूजा देवा गौरीनंदना, जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना. मैत्रिणींनो, या गाण्यामध्ये फक्त 8 गणपतीची नावं एकानंतर एक कशी येतात हे तुम्हाला लक्षात ठेवून म्हणावं लागेल. बाकी खाली चाल कोणची घ्यायची, वर चाल कोणची घ्यायची हे मी तुम्हाला दोनदा दोनदा समजावून सांगितलं आहे. आणि हे भजन मी पूर्ण लिहून या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. तर तुम्हाला आवडल्यास तुम्ही लिहून घ्या आणि म्हणून बघा. काही अडचण आली तर मला कमेंटमध्ये कळवा. मैत्रिणींनो, माझी ही भजनं तुम्हाला आवडतात हे ऐकून मला खूप बरं वाटलं. माझ्या मैत्रिणीचे फोन येतात की तुम्ही हे भजन टाका, ते भजन टाका, म्हणून मी आता वेगवेगळी भजन टाकत आहे. तुम्हाला जर माझं हे भजनाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मैत्रिणींनो, भेटूया आपण पुढच्या भजनामध्ये. धन्यवाद परत एकदा.